आम्ही ज्येष्ठ नागरिक वजिराबाद संघ, सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ आणि नांदेड जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघ समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमाने अनेकदा आम्ही शासनाला मागण्या केल्या. आमचे प्रलंबित पुष्कळ प्रश्न आहेत त्या संदर्भामध्ये, पण शासन, महाराष्ट्र शासनही लक्ष देत नाही आणि केंद्र शासनही लक्ष देत नाही. आम्ही आमच्यासाठी ज्येष्ठांसाठी एकही अशी वेगळी खास अशी योजना सरकारने अजून तरी केलेली नाही. म्हणजे सरकारच्या नोंदणीमध्ये आम्हाला कुठे स्थान नाही. त्यांच्या वेगवेगळ्या योजना आहेत, खरं आहे, पण आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना म्हणून अशी खास विशेष योजना म्हणजे आम्हाला मानधनाचा प्रश्न आमचा मुख्य आहे. आमचं म्हणणं असं आहे की आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा या शेजारी राज्याप्रमाणे महाराष्ट्र शासनानेही ज्येष्ठ नागरिकांना त्यातल्या त्यात गरीब, गरजवंत, दुर्लक्षित, उपेक्षित शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा आणि दिव्यांग या महिला पुरुषांना तुम्ही 3500 महिना द्या, तर त्यांचं उर्वरित आयुष्य आनंदात जाईल. कारण आज आपली परिस्थिती अशी भयानक आहे त्यांची, तुम्ही जर पाहिलं तर ते आज दोनदाचं जेवणसुद्धा त्यांना मिळत नाही, चहा पाणी मिळत नाही, औषधा पाण्याला त्यांच्याकडे 5 पैसेही नाहीत. ते मरणाची वाट बघून मरण येत नाही म्हणून कसे तरी ते जिवंत आहेत. म्हणून शासनाला आमची नम्र विनंती आहे की त्यांनी त्यांना ज्येष्ठ नागरिकांना मानधन द्यावं आणि त्यांना सुखी राहिलेले दिवस काढता यावेत अशी योजना करावी. पण शासन कोणतंही तयार नाही आणि म्हणून त्यांचं लक्ष वेधण्यासाठी येत्या 20 तारखेला आम्ही एक लक्षवेधी मोर्चा, लक्षवेधी पदयात्रा आम्ही काढत आहोत. या पदयात्रेत हजारो गोरगरीब, गरजवंत ज्येष्ठ नागरिक येणार आहेत आणि आमचं मागण्या फार सोप्या आहेत. तसं पाहिलं तर आमचं म्हणणं आहे की जगामध्ये आणि कुठेच 60 वर्षाच्या वर वय वर्ष नाही आहे ग्राह्य धरलेलं, पण भारतामध्ये अजूनही 65 वर्ष ग्राह्य धरलं जातं. केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन दोन्ही शासन 65 वर्ष वयालाच ज्येष्ठ नागरिक असं गृहीत धरतात. आमचं दुसरी अशी मागणी आहे, म्हणजे पहिल्या मागणीमध्ये 60 वर्ष वय ग्राह्य धरा इतरांबरोबर. दुसऱ्या मागणीमध्ये आमचं असं म्हणणं आहे की आमचं जे धोरण आहे ज्येष्ठ नागरिकांचं ते तंतोतंत पालन करा. तिसऱ्या मागणीप्रमाणे आम्हाला 2007 2चा कायदा, 2010चा नियम आणि 2013चा कायदा हे तंतोतंत शासनाने अंमलात आणावा. म्हणजे आम्हाला खूप काही त्याच्यामधून समाधान लाभणार आहे. आमची पुढची मागणी अशी आहे की आमचं समर्पण, त्याग हे सगळं आणि टक्का आम्ही जवळपास 18% लोक आहोत आणि आम्ही पूर्णपणे आजपर्यंत कसलीही अपेक्षा न ठेवता मतदान केलेलं आहे. त्यामुळे शासन बनतं आणि त्याच्यासाठी म्हणून आम्हाला त्यांनी आमचा टक्का गृहीत धरून आमचा एक महिला प्रतिनिधी किंवा एक पुरुष प्रतिनिधी जे विधान परिषदेवर आणि राज्यसभेवर नेमण्याची त्यांनी तरतूद करावी. फारशा आमच्या अवघड मागण्या अशा काही नाही आहेत, पण शासनानं इकडे लक्ष द्यावं आणि आमच्या या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा आम्हाला आमचा मार्ग चोखाळावा लागेल. आता आम्ही सामंजस्यपणे आजपर्यंत लढत आलो, पण शासन आमच्याकडे अजूनही लक्ष देत नाही. पुढच्या वेळेस जर आमच्या आता ह्या उद्याच्या 20 तारखेच्या पदयात्रेनंतर जर सरकारने काही ॲक्शन घेतलं नाही, काही कृती केली नाही, तर मग मात्र येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला मतं कुणाला द्यायची हे ठरवावं लागेल. आणि जर आमचं विरोधी पक्षातले कोणते नेते आणि शासनातले कोणते नेते जर ते आमच्या मागण्या ग्राह्य धरत नसतील, मागण्या मान्य करत नसतील, तर आम्ही कुणालाही मतदान देणार नाही. आम्ही नोटाला मतदान देऊ आणि आमचा नाराजी किंवा आमची नापसंती आम्ही त्यांना दाखवून देऊ. आमच्या या पदयात्रेमध्ये हजारो, जवळपास 15 ते 20 हजार किमान लोक येतील. आम्ही सर्वांना विनंती करतोय की ही एक आता संधी आहे. शासनाला जशी आपण संधी देतोय तसं आपलं घराणं मांडण्यासाठी ही एक आम्हाला आपल्या सगळ्यांना संधी आहे. तर सर्व 60 वर्षाच्या वरील ज्येष्ठ नागरिकांनी या पदयात्रेत सहभाग नोंदवावा एवढंच या प्रसंगी सांगतो. शासनाने आम्हाला अनेक असे कुठलेही पावत्या जोडा किंवा कुठले पत्रकं जोडा किंवा कुठलं सर्टिफिकेट जोडा असं न म्हणता आधार कार्डच आमचं ग्राह्य धरावं ज्येष्ठांचं. आणि दुसरी गोष्ट की ज्येष्ठ नागरिक हा राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करणं फार आवश्यक आहे. कारण कुठल्याही राष्ट्राचं जर अंतर्गत वाढ किंवा अंतर्गत प्रगती बघायची असेल तर ज्येष्ठ नागरिकाची संख्या आणि ज्येष्ठ नागरिकांच्या म्हणजे ज्येष्ठ नागरिकावरती अवलंबून आहे. आणि म्हणून शासनाने ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करावं अशी आमची मागणी आहे. ही लक्षवेधी पदयात्रा आमची कला मंदिर, वैद्य रुग्णालय, मोठा चौक, वजिराबाद व छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ते नांदेड जिल्हा अधिकारी कार्यालयापर्यंत राहील, कारण खूप दूर आमचे ज्येष्ठ नागरिक चालू शकणार नाही आणि म्हणून एवढाच आमचा हा प्रवास राहील.